नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत Kalyan Dombivli या महानगरपालिकेच्या ॲपविषयी. Maharashtra दौऱ्याचा हा एक एपिसोड आहे, तुमच्यासाठी आम्ही खास घेऊन आलो आहे. त्या अगोदर तुम्हाला Marathi भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, आणि सांगू इच्छितो की आपले आता पाचशे सबस्क्रायबर झालेले आहे, तर त्यासाठी तुम्हाला धन्यवाद मित्रांनो. असेच माझा साथ देत राहा आणि आपलं चॅनल असंच पुढे जाऊ द्या. तर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकाल. तर मित्रांनो, Kalyan Dombivli हे जी महानगरपालिका आहे तिचं Smart K D M C म्हणून हे App आहे. हे App तुम्हाला सर्वप्रथम डाउनलोड करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि Smart K D M C किंवा Kdmc असा सर्च करायचा आहे. तर पहिल्याच क्रमांकाची तुम्हाला Smart K D M C म्हणून App दिसत आहे, तुम्ही ओपन करा मित्रांनो. ओपन केल्यानंतर बघू शकता एक हजार लोकांनी हे App डाउनलोड केलेले आहे मित्रांनो आणि दोन पॉईंट आठची रेटिंग आहे याला. त्याचबरोबर खाली तुम्ही स्वाईप करून याचे जे स्क्रीनशॉट आहे ते स्क्रीनशॉट बघू शकता आणि स्क्रीनशॉटबरोबर खाली तुम्ही रिव्ह्यू पण वाचू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो तीन पॉईंट बारा एम बीचे हे App आहे, तुम्ही हे इन्स्टॉल करून घ्या. मी हे पहिलेच इन्स्टॉल केलेले आहे आणि त्यानंतर तुम्ही हे App ओपन करा. मी तुम्हाला आता हे App ओपन करून दाखवतो. ओपनवर क्लिक केलं मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला असं दिसते माझी डोंबिवली माझं कल्याण, आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस येतो, यामध्ये Kalyan Dombivli Municipal corporation म्हणून लिहिलेलं असतं आणि इथं तुम्हाला भाषा वगैरे निवडायचं खूप सारे ऑप्शन असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्ही जर तुमचे अकाउंट यावर नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम अकाउंट बनवावं लागतं. तर त्यासाठी तुम्हाला खाली if not register आहे यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो अकाउंट बनवायसाठी. तर त्यावर क्लिक करा आणि अकाउंट बनवून घ्या. तर सर्वप्रथम तुम्हाला हा रजिस्ट्रेशन फॉर्म खुलतो, त्यामध्ये तुम्हाला टायटल भरायचे आहे. टायटल मिस्टर किंवा मिसेस आहे ते भरल्यानंतर पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव अशा तीन गोष्टी तुम्हाला इथं भरून घ्यायच्या मित्रांनो. तर त्या तुम्ही भरून घ्या, मी पण ह्या भरून घेतो. तर पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव भरल्यानंतर तुम्हाला जो जेंडर आहे, लिंग, लिंग निवडायचे आहे. तर मित्रांनो, लिंग निवडून घ्या जे आहे ते, आणि लिंग निवडल्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ मित्रांनो निवडायची आहे. तर तुमची जे डेट ऑफ बर्थ आहे ते तुम्ही इथं निवडा. त्यानंतर तुमचा mobile number, Aadhaar card number, email address आणि ॲड्रेस तुम्हाला इथं लिहायचे आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर हे सर्व माहिती भरून घ्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा मित्रांनो.
त्यानंतर तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन सेव्ह सक्सेसफुली लिहून आलेले आहे आणि ओकेवर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी व्हेरिफिकेशन नावाचे एक हे आहे, त्यामध्ये तुम्हाला एक ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर येतो, तो तुम्हाला इथं एंटर करायचा आहे आणि सबमिट क्लिक करायचा आहे. ओ टी पी व्हेरिफिकेशन बी झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड इथं एंटर करायचा आहे दोन वेळा, कमीत कमी आठ कॅरेक्टरचा पासवर्ड असायला हवा, तो तुम्ही इथं एंटर करा आणि सबमिटवर क्लिक करा मित्रांनो. तर बघू शकता मी पासवर्ड एंटर केलेला आहे आणि आता सबमिटवर क्लिक करतो. त्यानंतर थोडीशी प्रोसेस होते, पासवर्ड पण सेट झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही फर्स्ट पेजवर येतो ल-, येता लॉग इनच्या, त्यामध्ये तुम्हाला भाषा निवडायची आहे जे की इंग्लिश एकच तुम्हाला ऑप्शन इथं दिलेला आहे. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे, म्हणजे सबमिट करायचं आहे इथं आणि तुम्ही लॉग इन होसाल. त्यानंतर तुम्ही बघू शकता पहिला जो ऑप्शन आहे सिटीजन चार्टर म्हणून आहे, त्या अगोदर तुम्ही इथं सर्व काही हे बघू शकता. ऑल सिटीजन चार्टरवर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ स्वरूपाची फाईल तुमच्यासमोर उघडली जाते, जी नागरिकांची सनद म्हणून आहे दोन हजार तेरा चौदा. तर त्यामध्ये खूप सारी माहिती नागरिकांच्या सनदीविषयी दिलेली आहे मित्रांनो, ते तुम्ही वाचू शकता तुम्हाला जर ते वाचायचे असेल तर. बघू शकता तुम्ही झूम करून पण हे माहिती बघू शकता. तर हे माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी पडू शकते. त्यानंतर तुम्ही बॅक येऊन जी Property tax म्हणून दिलेली आहे त्यावर क्लिक करून Property tax भरू शकता. इथं Property tax नंबर तुम्हाला टाकायचे आहे आणि फ्लॅट नंबर टाकून सर्च करायचं आहे. तुमची संपूर्ण माहिती इथं ऑनर नेम, ड्यूज हे डिटेल्समध्ये येतं आणि किती पैसे तुम्हाला भरायचे, अमाऊंट, फोन नंबर, ईमेल आणि पे पेमेंटचा ऑप्शन हे तुम्ही इथं निवडू शकता आणि पे करू शकता. पेमेंटचे ऑप्शन पण तुम्ही बघू शकता इथं दिलेले आहे, त्यापैकी कोणताही तुम्ही निवडू शकता आणि पेमेंट करू शकता. त्याचबरोबर इथं वॉटर टॅक्स म्हणून दिले आहे, तर पाणी बिल पण तुम्ही इथं भरू शकता मित्रांनो. कंझ्युमर नंबर जो आहे तुमचा ग्राहक नंबर तो इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि या सर्चच्या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं सर्व कं कंझ्युमर नेम, बिल अमाऊंट हे सर्व माहिती इथं येतं आणि सर्व डिटेल इथं तुम्हाला मिळतं. त्यानंतर तुम्ही अमाऊंट किती भरायची आहे, फोन नंबर, ईमेल सर्व टाकून पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही पेमेंट करू शकता आणि पाणी बिल पण भरू शकता. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट म्हणून ऑप्शन तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, त्यावर तुम्ही क्लिक करून बर्थ सर्टिफिकेट घेऊ शकता. तर बर्थचं इयर आणि रजिस्टर नंबर टाकून तुम्ही सर्च इथं करू शकता. त्यानंतर डेथ सर्टिफिकेट इथं दिलेलं आहे मित्रांनो, तर डेथ सर्टिफिकेट पण डेथ तुम्ही घेऊ शकता, डेथ इयर आणि रजिस्टर नंबर हे टाकून तशाच प्रकारे तुम्ही इथं सर्च करू शकता. त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट म्हणून ऑप्शन आहे मित्रांनो, त्यावर पण क्लिक करून तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट घेऊ शकता, मॅरेजचं इयर आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघू शकता. त्यानंतर कंप्लेंट्स म्हणून ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं खाली Complaint रजिस्ट्रेशन ते ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून Complaint रजिस्टर करू शकता. Complaint टाईप इथं तुम्हाला सर्वप्रथम निवडायचा असतो. तर Complaint चा टाईप इथे खूप सारे ऑप्शन आहे, त्यामधली तुमची कोणती Complaint आहे त्याचा टाईप तुम्ही इथं निवडू शकता. बघू शकता खूप सारे इथं टाईप आहे. तर मी एक टाईप तुम्हाला निवडून दाखवतो. त्यानंतर Complaint सब टाईप तुम्हाला निवडायचा असतो मित्रांनो, सब टाईप पण तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुमचा वार्ड नंबर तुम्हाला इथं निवडायचा असतो. तो निवडल्यानंतर इलेक्ट्रोल वार्ड नंबर, जो तुमचा मतदानाचा वार्ड नंबर आहे तो तुम्हाला निवड निवडायचा आहे. लोकेशन, लँडमार्क, डिस्क्रिप्शन तुम्हाला इथं सर्व लिहून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. हे सर्व माहिती भरल्यानंतर तुमची Complaint रजिस्टर होते. त्यानंतर तुमचे Complaint ची स्टेटस पण तुम्ही इथं बघू शकता. Complaint नंबर टाकून तुम्ही तुमची स्टेटस बघू शकता Complaint चं काय झालं. त्यानंतर माय जी ओ व्ही म्हणून ऑप्शन आहे, जे की केंद्र सरकारची वेबसाईट आहे, त्यावर तुम्ही जाऊन पण ते बघू शकता वेबसाईट कशा प्रकारे काम करते. माय जी ओ व्ही झाल्यानंतर आर टी एस सर्व्हिसेस म्हणजे राईट टू सर्व्हिस नावाची Maharashtra शासनाची हे सर्व्हिस आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही महानगरपालिकेच्या राईट टू सर्व्हिसच्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि खूप साऱ्या सर्व्हिसेस इथं महानगरपालिकेच्या आहे त्या तुम्ही बघू शकता आणि त्याचा पण उपयोग करू शकता. तुम्ही बघू शकता इथं खूप सारे सर्व्हिसेस आहे, हे तुम्ही वाचू शकता काय काय आहे. ई म्युनिसिपालिटी हे जो एक राज्य शासनाचा एक उपक्रम आहे, त्याद्वारे ही गोष्ट तुम्हाला आर टी एस मिळते. त्यानंतर फेसबुक आणि ट्विटरचं पण आहे महानगरपालिकेचं. आणि ह्या ज्या सर्व्हिसेस आहे K D M C services, यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या पी डी एफ दिसायला मिळतात, जसे की खूप सारे फोन नंबर हॉस्पिटलचे, ब्लड बँकचे आणि खूप साऱ्या अशा गोष्टी इथं माहिती तुम्हाला स्वरूपात दिसते पी डी एफ स्वरूपात. त्या पी डी एफ तुम्ही ओपन करून माहिती बघू शकता. तर मी तुम्हाला ब्लड बँक आणि हॉस्पिटलचे मोबाईल नंबरची पी डी एफ ओपन करून दाखवतो मित्रांनो. तर बघू शकता असे खूप सारे हॉस्पिटलचे नंबर आणि रक्तपेढीचे नंबर तुम्हाला इथे दिसत असतील. अशा प्रकारे तुम्ही हे बघू शकता आणि याचा उपयोग करून काही जर एमर्जन्सी असेल तर वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे App आहे. तुम्हाला हे कशा प्रकारे वाटले आणि कसे वाटले हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आमची चॅनल आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं धन्यवाद. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा Marathi Mitra हे चॅनल. जय हिंद, जय Maharashtra.